त्या संध्याकाळी मी खाली जेवायला आलोच नाही. उर्मिला समोर बसल्यावर मग शब्दांवर ताबा ठेवणं अशक्य झालं असतं. जो गडी जेवायचं सांगायला आला त्यालाच वर पाण्याचं तांब्या भांड आणून द्यायला सांगितलं. एरझरा मारून थकवा आल्यावर मी माळ्यावरच्याच एका आराम खुर्चीत बसून राहिलो. काही मुद्रा करून पाहिल्या होत्या, पण त्या जमत नव्हत्या. मनात उठलेलं हे वादळ शमल्याखेरीज प्रगती अशक्य होती. मला वाटतं बसल्या बसल्याच मला झोप लागली असावी. रात्रीत केव्हा तरी जाग आली. नैसर्गिकपणे आली का कोणत्या आवाजाने आली कोणास ठाऊक. आधी मी कोठे आहे हे ध्यानात यायलाच मिनिटभराचा वेळ लागला. मला वाटतं माळ्यावर रात्रीचा इतका उशिरा असा मी प्रथमच थांबलो होतो. आराम खुर्चीत बसून राहिल्याने सर्व अंग अवघडून गेलं होतं. डोळे चोळत अंगाला आळोखे पेळोखे देत मी आसपास नजर टाकली. सर्वत्र माळ्यावर, खाली वाड्यात, बाहेर हमरस्त्यावर विलक्षण शांतता होती. कपाटामागची खुडबुड मग मला ऐकू आली. एक क्षणभर अंगावर सरसरता काटा आला. मग समजलं, उंदीर. या जुन्या कागदांकडे ते नक्कीच आकर्षित होणार. मला काळजी घ्यायला हवी. जर का हे कागद एकदा फाटले किंवा कुरतडले गेले तर ते पुन्हा कधीही उपलब्ध होणार नाहीत. मी उठलो. आवाज अजूनही येतच होता. कपाटामागे जाऊन भिंतींना काही बिळ आहेत का, कपाटाची मागची बाजू त्यांनी कुरतडलेली नाही ना, हे पाहायची इच्छा होती. पण कपाटाच्या कडेशी येताच मी थांबलो. दिव्याचा प्रकाश मागे पोचत नव्हता. मागे काळा कुट्ट अंधार होता. अंधारातूनच अजूनही तो खुडबुडीचा खटखट असला काहीतरी आवाज येत होता आणि त्या अंधारात माझ्याच्यानं काही पाऊल टाकवेना. टॉर्च हवा होता किंवा दिवसाचा उजेड यायची वाट पाहायला हवी होती. मी तसाच मागे फिरलो. माळ्यावरून खाली आलो. वर उंदरांची खुडबुड चाललीच होती. उर्मिलाची गाठ सकाळी पडली. तिच्याशी वाद घालण्यात अर्थ नव्हता असं मला पहिल्या काही मिनिटातच कळून चुकलं. आपलं काही चुकलं आहे ही ती कबूल करायलाच तयार नव्हती. पण उर्मिला, मी म्हणालो, माझ्या इतक्या दिवसांच्या परिश्रमावर पाणी पडतंय त्याचं काय? काही एका काल्पनिक भीतीने तू माझ्या आत्तापर्यंतचे सर्व श्रम मातीत नळवलेस. इतके दिवस जी एकाग्रता साधत होती ती आता अशक्य झाली आहे. अहो, कसला अभ्यास घेऊन बसलात? तुमच्या शरीराला एवढा धोका समोर दिसत असताना हे वाचन आणि अभ्यास सुचतो तरी कसा? आता काय बोलणार? तिला कशाचंच महत्व समजत नव्हतं.
मला वाटतं त्या दिवसापासूनच आमच्या दोघांत अंतर पडायला लागलं. आधी ते सूक्ष्म होतं. एखाद्या लहानशा कृतीने किंवा एक दोन शब्दांनी ते भरून निघालं असतं. आम्ही पूर्ववत एकमेकांच्या निकट आलो असतो. पण ती कृती झालीच नाही. ते शब्द आलेच नाहीत. आमच्यातलं अंतर वाढत गेलं आणि काही दिवसांनी सांधण्याच्या पलीकडे गेलं. त्यात दुर्दैवाची गोष्ट अशी होती की उर्मिलाचं मन फितवायला परक्यांना संधी मिळाली होती आणि उर्मिलाचं प्रत्यक्ष तिच्या पतीच्या शब्दांवर विश्वास नव्हता, मात्र या परक्याच्या शब्दांवर होता. मी खूप विचार केला, पण शेवटी ठरवलं की मी माझ्या कार्यापासून माघार तर नाहीच, त्यात तडजोड सुद्धा अशक्य होती. माझा अभ्यास पुढे सुरू ठेवायला हवा होता. आता यश काही खात्रीने दूर नसणार आणि मग उर्मिलाच्या मनासारखं वागायला मी मोकळा, स्वतंत्र होणार होतो. हा निर्णय मी मोठ्या दुःखाने घेतला. माळ्यावरचे उंदीर पकडण्याचा किंवा मारण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण त्यात मला यश आलं नाही. एकतर नव्याने ते येत असावेत किंवा जो एक होता तोच मोठा हुशार असावा. पण तो खरोखरच उंदीर होता का? गेल्या काही दिवसात मला हीच शंका यायला लागली होती. तसा मी माळ्यावर रात्री उशिरापर्यंत सहसा थांबत नसे, पण एकदा एक पुस्तक चुकून वर राहिलं होतं. ते आणण्यासाठी रात्री अकराच्या सुमारास मी वर गेलो. मला वाटलं मी अनवाणीच गेलो होतो, म्हणून पायांचा अजिबात आवाज झाला नसावा. ते काहीही असो, माळ्यावरचा दिवा मी लावताच एकदम लख्ख प्रकाश पडला. माणसाचा स्वभाव असा आहे की तो दिवा लावला की दिवा लागला आहे की नाही हे पाहायला दिव्याकडे पाहतो. मी वर पाहत असतानाच माझ्या कानांवर एक अर्धवट चित्कारीचा, अर्धवट फिसकारल्याचा आवाज आला. त्या मागोमाग खुर्चीवरून एखादी जड वस्तू धप करून खाली पडल्याचा आवाज आला आणि मग काहीतरी बरचसं मोठं वेड्यावाकड्या बेढप हालचाली करत कपाटामागच्या अंधारात लडथडत गेलं. मला वाटतं प्रथमच मला वैयक्तिक धोक्याची पुसटशी जाणीव झाली. आता दिसलेला कोण प्राणी होता? एखादं उदमांजर की एखादी मोठी घूस का आणखीनच काही? आणि मग खुर्चीवर चढून काय करत होतं? मी जरा दबकतच पुढे गेलो. टेबलांवर पुस्तकांचा अस्ताव्यस्त ढीग होता. मी काही मोठा टापटिपीचा माणूस नाही, तेव्हा खाली जाताना मीच ती पुस्तकं राहू दिली होती का त्यानंतर त्या प्राण्याने ती अशी विस्कटली होती? त्यातली काही कुरतडली होती का हे पाहण्यासाठी मी आणखीन पुढे वाकलो. टेबलाच्या पृष्ठभागावर नखांचे ओरखडे होते. तेव्हा मी त्याच्याकडे नीट पाहिलं नाही. पाहायला हवं होतं. धोक्याचा इशारा घ्यायला हवा होता.
पण ही सर्व पश्चात बुद्धी आहे. मागाहून जेव्हा मी ते ओरखडे पाहिले तेव्हा दिसलं की पाच सहा रेषांच्या त्या ओळी होत्या. एकेका पंजाला पाच पाच नखं होती, पाच पाच माणसासारखी. पुस्तकांचे कोपरे कुरतडलेले होते, पण त्या खुणा नव्या नव्हत्या. कोणकोणत्या जागी ती पुस्तकं होती याचा विचार केला की ती इतपत तरी शाबूत राहिली याचंच नवल वाटतं. कारण तसल्या अंधाऱ्या जगातून किंवा ओल्या मातीत उंदीर, घुशी, कीटक यांचा वावर हमखास असणारच. पुस्तक नीट लावता लावता मी त्यांचे शीर्षक पाहत होतो. तेवढ्यात ही वाचल्याचं मला स्मरत नव्हतं, पण उर्मिला आणि डॉक्टर यांच्या प्रसंगावरून मला असाच वरचेवर स्मृतिभ्रंशासारखा भास व्हायला लागला आहे. पुस्तक नीट लावून मला हवं ते पुस्तक घेऊन मी खाली जाण्यासाठी वळालो. दिवा बंद केल्यावर पायऱ्यांचा अंदाज घेण्यासाठी जिन्याच्या तोंडाशी काही वेळ थांबलो. माळ्यावरचा प्राणी खूपच धीट झालेला दिसत होता, कारण एव्हानाच पावलांचा आवाज कानावर यायला लागला होता. आणि माझी अशी कल्पना झाली की ती उंदराच्या पंजासारखी ही काही लहान पावलं नाहीत, ती आकाराने मोठी आहेत आणि खाली मांसल अवयव आहेत. मी जर घाईनीच खाली आलो. आजवर कधीही न केलेली गोष्ट आज केली. माळ्याकडे जाणाऱ्या जिन्याचं दार बाहेरून लावून घेतलं आणि कडी लावताना हात एकदम थरथरायला लागला होता, कारण दार लावता लावता मी सहज वर अंधारात पाहिलं होतं. वास्तविक पाहता वरच्या काळोखात काहीही दिसायला नको होतं. मग मला ते खरोखर दिसलं की भास झाला की वरच्या पायरीवरून काहीतरी वाकून पाहत आहे. काळ्याकुट्ट अंधारात तो चेहरा आणि अणुकुचीदार दात आणि ते गोल गोल लाल लाल डोळे दिसतीलच तरी कसे. गादीवर येऊन पडलो तरी अंगाचा कंप थांबत नव्हता. पुस्तक समोर धरलं तरी शब्दांचा बोध होत नव्हता. शेवटी कंटाळून पुस्तक दूर ठेवलं, पण दिवा मालवायची काही इच्छा होईना. शेवटी दिवा तसाच ठेवला, पण शांत झोप लागणार नाही अशी भीती वाटत होती. ती मात्र खोटी ठरली. डोळे मिटताना मिटताच मी गाढ झोपी गेलो. रात्री अजिबात जाग आली नाही. सकाळी खूप उशिरा रस्त्यावरच्या रहदारीच्या आवाजाने जाग आली. मात्र इतकी झोप मिळूनही ताजेपणा मुळीच वाटत नव्हता. सर्व शरीर दमल्यासारखं वाटत होतं. उठून बसण्या इतकी सुद्धा ताकद नाही असं वाटत होतं. कसा तरी उठून भिंतीच्या आधाराने उभा राहिलो व सावकाश जेवण घरात गेलो. चेहरा धुवून टेबलापाशी बसलो. स्वयंपाकाने नाश्ता आणून दिला. कपबशांचा आवाज ऐकून उर्मिलाही खोलीत आली. दोघं एकदा इतके निकट होतो, आता किती दूर झालो होतो. एकमेकांशी किती औपचारिकपणे, किती परक्यासारखं, किती जेवढ्यास तेवढं बोलत होतो. मी मनाशी ठरवलं की एकदा का हा माझा अभ्यास पूर्ण झाला की मग उर्मिलाकडे मुळीच दुर्लक्ष करायचं नाही. पण आता या क्षणी मला जास्त महत्वाचं काम होतं.
आज मला फारच उशिरा जाग आली, मी म्हणालो. उशिरा येणार नाही तर काय? उर्मिला जरा रागातच म्हणाली. काल रात्रभर माळ्यावर येरझारा घालीत होतात ना? उर्मिला? मी पुढे काही बोलायच्या आतच ती म्हणाली, मी ठरवलंय की यापुढे तुम्हाला कशाबद्दलही सल्ला द्यायचा नाही, कोणतीही गोष्ट सुचवायची नाही. मात्र रात्रीत दोन तीनदा जाग आली. दरवेळी माळ्यावरच्या तुमच्या पावलांचा दणदण आवाज ऐकला आणि मी मनाशी म्हणाले, हा नादिष्टपणा त्यांनी एवढ्यात सोडला तर बरं, नाहीतर परिणाम काही चांगला व्हायचा नाही. काहीतरी बोलण्यासाठी उघडलेले ओठ मी घट्ट मिटून घेतले. त्या क्षणी तरी मला शब्द सुचत नव्हते आणि विचार आवश्यक होता. उर्मिलाला खोटं बोलण्याची काहीच गरज नव्हती. तेव्हा तिच्या कानावर आवाज गेले हे खरं असलं पाहिजे. आता त्या आवाजाचं स्पष्टीकरण शोधायला हवं होतं. समोरची डिश तशीच राहून गेली. अन्नावरची वासनाच उडाल्यासारखं झालं होतं. दोन घास कसं तरी पोटात ढकलले, स्नान कपडे करून वाड्याबाहेर पडलो. किती दिवसांत बाहेर पडलोच नव्हतो मी. सारखा सारखा माळ्यावरच्या त्या बंदिस्त जागेतच वेळ काढत होतो. बाहेरचा रंगीत झगमगाट, मोकळ्या जागा, वरचा निळाशार आकाशाचा अवाढव्य घुमट, मोकळ्यावरची वावरायची माझी सवयच गेली होती का काय हेच कळेना. मला पुढे चालवेच ना. हातापायांतली शक्तीच गेलीये असं वाटत होतं. ॲनिमियाचीच ही पुढची पायरी होती का? पोटात अन्न नाही म्हणून शरीर दुर्बल, शरीर दुर्बल म्हणून हालचाल कमी, हालचाल कमी म्हणून भूक नाही म्हणून अन्न कमी, असं हे एखादं दुष्टचक्र माझ्या माग लागलं होतं का? आणि त्याचा शेवट काय होणार होता? अगदी पाऊलच पुढे टाकवेना. तेव्हा नाईलाजाने मी माघारी फिरलो. वाड्याच्या मोठ्या दारातून आत शिरताना का कुणास ठाऊक, पण मला क्षणभर अशी भावना झाली की आपण एखाद्या तुरुंगातच प्रवेश करत आहोत. क्षणभर तर अशी वेडी इच्छा झाली की पाय आतच टाकू नये, याच पावली असंच्या असंच माघारी फिरावं, दूर दूर कुठेतरी पळून जावं आणि पुन्हा कधी कधी या वास्तूत पाय टाकू नये. ही वास्तू वाईट आहे, धोक्याची आहे. पण अर्थात अशा वेडपट कल्पना कोणीच इथं कधी प्रत्यक्षात आणीत नाही. मी आत आलो, जिना चढू लागलो. नकळत माझी पावलं माळ्याच्या दिशेनेच चालली होती. मनातल्या मनात म्हणालो सुद्धा, आता आपलं सर्व काही माळ्यावरच आहे. आपला छंद, व्यवसाय, जीवनकार्य सर्व तिथेच आहे. इथे माझ्या स्मृतीत एक खंड आहे. मला एवढं आठवतं की मी माळ्याच्या रुखाने चाललो होतो.
मी डोळे उघडले तर मी माझ्या खोलीत कॉटवर होतो. शेजारी उर्मिला होती. घरातले दोन गडीही होते. सर्वांचे चेहरे भयभीत झाले होते. उर्मिलाचा चेहरा तर विलक्षण दिसत होता. मी उठून बसायचा प्रयत्न करीत म्हणालो, हा हा काय प्रकार आहे? उर्मिला पुढे झाली. माझ्या खांद्यावर हात ठेवत मला हलकेच परत निजवत म्हणाली, श, तुम्ही पडून राहा जरा, मी डॉक्टरांना बोलवणं पाठवलंय. पण काय झालंय ते तरी सांगशील की नाही? जरा वेळ तुमची शुद्ध हरपली होती. आता गप्प पडून राहा बरं. पण कुठे, केव्हा? मी तर माळ्यावर चाललो होतो. त्या शब्दांनी तर ती आणखीनच घाबरल्यासारखी दिसली. तिने गडी माणसांकडे नजर टाकताच ते खोली बाहेर गेले. उर्मिला जरा पुढे वाकून म्हणाली, आता थोडक्यात सांगते, त्यावर प्रश्न विचारत बसू नका. तुम्ही माळ्याकडे चालला होतात ते मलाही दिसलं, पण तुम्ही सारखा भिंतीचा आधार घेत होतात आणि पावलं फरफटल्यासारखी पडत होती. मला वाटलं तुम्हाला सांगावं खोलीतच पडून राहा, पण तुम्ही ऐकलं नसतं म्हणून मी काही बोलले नाही. पण तुम्ही वर गेल्यावर सारखा कानोसा मात्र घेत होते. पंधरा वीस मिनिटांनी मला राहावेच ना, म्हणून मी स्वतःच वर आले. वर आले. उर्मिला थांबली आणि मग ती घाईघाईने म्हणाली, दारापाशी तुम्ही वेडेवाकडे पडला होतात आणि आणि तिने मान वळवली, तोंड हाताने झाकून घेतलं. तिच्या सर्व शरीरावरून गेलेला शहारा मलाही दिसला. तिथे तिथे काहीतरी होतं. तुमच्यावर वाकून उभं राहिलं होतं काहीतरी. मला नीट दिसलंच नाही आणि मी एकदम काहीतरी ओरडले. ते एकदम वळलं आणि चार पायांवर खुरडल्यासारखं कपाटामागे गेलं. मी तेथूनच ओरडत होते. मग गडी आला, स्वयंपाकी आला, तुम्हाला खाली आणलं. आता डॉक्टर येतील. मला काही काही विचारू नका. तिला विचारण्यात खरोखरच काही अर्थ नव्हता. एवढ्यातल्या एवढ्यात गेल्या दोन तीन दिवसात हा तिसरा किंवा चौथा प्रकार होता. मला स्वतःलाच काहीतरी मोठं मांजरासारखं दिसलं होतं. मांजर? आता मला हीच शंका आहे. उर्मिलाला रात्रीवरून पावलांचा आवाज ऐकू आला होता आणि ही तिसरी खेप. याचा अर्थ काय लावायचा? माझा प्रयोगांशी याचा काही संबंध होता का? त्यात काही चुकलं होतं का? का त्याचा नैसर्गिक परिपाक होता? डॉक्टरांच्या येण्याने माझ्या विचारांची साखळी तुटली. डॉक्टरांनी तपासणी केली. उर्मिलाने त्यांना स्वतःचा अनुभव सांगितला नाही. डॉक्टरांनी मागचाच निष्कर्ष काढला, ॲनिमिया डिलिबेशन. मागची औषधं घेतली का याची चौकशी केली. नाही असं समजल्यावर रागाचा आविर्भाव आणून पुन्हा काही नावं कागदावर खरडून दिली. मला ग्लुकोज सलाईन आणि बी ट्वेल्वची इंजेक्शन्स दिली. झोपीची गोळी दिली आणि ते गेले.
तर मित्रांनो, हा होता चुकलेली वाट या कथेचा तिसरा भाग. या भागात आपण पाहिलं की कथानायकाच्या मंत्रोच्चारामुळे घरात एक अदृश्य पण भयानक अस्तित्व जागं झालं आहे. आता कथानायकाची मनस्थिती देखील आणखीन बिघडलेली दिसत आहे. घरात प्रत्येक ठिकाणी त्याला धोकादायक वाटत आहे आणि त्याला जाणवतंय की काहीतरी त्याच्या मागं लागलं आहे. आता पुढे काय होणार आहे यासाठी चौथ्या भागामध्ये पुन्हा भेटूयात. सोमवारी सकाळी या कथेचा चौथा आणि शेवटचा भाग येईल. तुम्ही जर अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, व्हिडिओला लाईक करा आणि या कथेचा थरारक शेवट जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. तसेच आपल्या चॅनलला इंस्टाग्रामवरही फॉलो करा. चला तर मग भेटूयात या कथेच्या चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.